आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे बंगळुरूमधून. I P L विजेत्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाच्या जल्लोषाला गालबोट लागलंय. विजेत्या संघाची विक्टरी परेड पाहण्यासाठी झालेल्या तुफान गर्दीमुळे चिन्नास्वामी स्टेडियमच्या गेटवर मोठी चेंगराचेंगरी झाली आहे. यामध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. साधारण सव्वा तासापूर्वी ही दुर्घटना घडली आहे. यामध्ये अकरा जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण यामध्ये जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. यात मृतांचा आकडा अजूनही वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. तब्बल अठरा वर्षानंतर रॉयल चॅलेंज बंगळुरूनं मिळवलेल्या विजयामुळे कर्नाटकसह विराटच्या चाहत्यांनी या स्टेडियमच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. स्टेडियमची क्षमता आणि या परिसराची क्षमता आणि त्याहीपेक्षा अधिक लोक जमा झाल्यामुळे तिथे फारच गर्दी झाली होती आणि अखेर पोलिसांना गर्दी आवरण्यासाठी सौम्य लाठीमार करावा लागला आणि या दरम्यान चेंगराचेंगरीची घटना घडली. यामध्ये अकरा जण दगावलेत आणि पन्नास पेक्षा अधिक जण जखमी झाल्याची माहिती मिळते. यावरून आता आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झालेली आहे. राजकीय आरोप केले जात आहेत. काँग्रेसनं हा सगळा सोहळा फोटो ऑपॉर्च्युनिटी म्हणून त्याचा वापर केला असा अशी टीका भाजप म्हणजे तिथल्या विरोधी पक्षांनी केलेली आहे. भाजपचे विरोधी पक्षनेते अशोक यांनी ही टीका केलेली आहे. त्याचबरोबर इतरही राजकीय पक्षांनी या सगळ्यावर मतं व्यक्त केलेली आहेत. आपण ही चार दृश्य पाहतोय. टीम आरसीबीचा सत्कार सुरू होता. स्टेडियम बाहेर चाहत्यांची मोठी गर्दी होती. पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. त्यानंतर लाठीचार्ज नंतर चेंगराचेंगरीची घटना घडली. यामध्ये अकरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. त्याचबरोबर पन्नास पेक्षा अधिक जण या चेंगराचेंगरीमध्ये जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर नजीकच्या दोन रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. चिन्नास्वामी स्टेडियममध्ये चेंगराचेंगरी झाली. अनेक जण मृत्युमुखी पडलेले आहेत. अकरा जणांचा मृत्यू या घटनेत झाल्याचं समजतंय. त्याचबरोबर पन्नास पेक्षा अधिक जण या घटनेत जखमी झाल्याचं समजतंय. हे दृश्य पहा. ज्या वेळेला आतमध्ये सोहळा सुरू होता त्यावेळेला बाहेर चाहत्यांची मोठी गर्दी होती. सगळ्या प्रवेशद्वारांमधून आत घुसण्यासाठी चाहते प्रयत्न करत होते आणि अशा वेळेला गर्दी नियंत्रणाबाहेर गेली. पोलिसांनी नियंत्रण आणण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला. या लाठीचार्ज दरम्यान अजूनच गर्दी बिथरली आणि धावपळ सुरू झाली आणि त्या दरम्यान हा सगळा प्रकार घडलाय. ज्यावेळेला चेंगराचेंगरी झाली त्यावेळेला दोन जणांच्या अंगावरून जाताना काही तरुण आपण पाहतोय कशा पद्धतीने तिथं परिस्थिती होती. तर दुसरीकडे मात्र हे सगळं बाहेर सुरू असताना आतमध्ये याची गंधवार्ता सुद्धा आतल्या गर्दीला किंवा आतल्या एकूणच खेळाडू किंवा इतर राजकीय नेते होते त्यांना नव्हती. आतमध्ये सोहळा सुरूच होता, म्हणजे बाहेर चेंगराचेंगरी सुरू होती, लोक लोकांचा जीव जात होता आणि आतमध्ये खेळाडू आणि राजकीय नेते मात्र या सोहळ्यात दंग होते.
यावरून आता आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झालेली आहे. भाजपनं या मुद्द्यावरून काँग्रेसवर टीका केलेली आहे. कोणतंही नियोजन या सोहळ्यादरम्यान नव्हतं. मोठ्या प्रमाणावर गर्दी जमेल याचा अंदाज असताना सुद्धा शासकीय यंत्रणा गाफील राहिली आणि त्यामुळेच हा सगळा प्रकार झाल्याची टीका भाजपनं केली आहे. तर काँग्रेसनं हा कोणत्याही प्रकारचा पोलिसांचा दोष नाही आहे, तर गर्दीच नियंत्रणाबाहेर तिथं जमा झाली आणि त्यामुळे नियंत्रणाबाहेर गेली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार झाल्याची सारवासारव काँग्रेसनं केलेली आहे. दरम्यान मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचे राजकीय सल्लागार नासिर यांनी एनडीटीव्हीशी बोलताना अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही अधिकची कुमक मागवलेली आहे, अजूनही गर्दी नियंत्रणात आणण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. काही ठिकाणी गर्दी नियंत्रणाबाहेर गेल्याची घटना घडलेली आहे, मात्र या सगळ्यावर नियंत्रण मिळवण्याचे आमचे प्रयत्न सुरू असल्याचं सिद्धरामय्या मुख्यमंत्री यांचे राजकीय सल्लागार नासिर यांनी एनडीटीव्हीशी बोलताना सांगितलेलं आहे. ही चार दृश्य आपण पाहतोय. टीम आरसीबीचा सत्कार एकीकडे सुरू होता तर दुसरीकडे स्टेडियम बाहेर प्रचंड गर्दी चाहत्यांनी केली होती. अगदी सकाळपासूनच या परिसरात मोठ्या प्रमाणावर लोक जमा झाले होते. अगोदर असं नियोजन होतं की विधानसभा म्हणजे तिथला विधानसौधा इथून मिरवणुकीला सुरुवात होईल आणि त्यानंतर ही मिरवणूक चिन्नास्वामी स्टेडियम इथं पोहोचेल. त्यामुळे या मार्गावर मोठ्या संख्येनं हे चाहते जमले होते. मात्र ऐन वेळेला गर्दी लक्षात घेता विधानसौधा इथून मिरवणूक काढण्याची योजना रद्द करण्यात आली आणि थेट चिन्नास्वामी स्टेडियमवर हे खेळाडू पोहोचले. त्यामुळे ही सगळी गर्दी चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर एकवटली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडलाय. दरम्यान भाजपने यावर टीका केली आहे. गर्दी नियंत्रणात दिरंगाई झाली, यात गर्दीला किंवा या घटनेला नेमके जबाबदार कोण असा सवाल भाजपकडून करण्यात येतोय. भाजप नेते अमित मालवीय यांनी या घटनेची चौकशी करण्याची मागणी केली आहे. तर भाजपच्या टीकेनंतर डी के शिवकुमार यांनी बाजू मांडलेली आहे. पोलिसांना दोष देणार नाही, त्यांनी त्यांचं काम चोख बजावलं अशी प्रतिक्रिया कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी दिलेली आहे.
We cut off a lot of programs were there. We didn't want to continue with the program. Only within ten minutes with one round we just closed it. And we appeal even in the metros, whatever the metros has been, has been jammed. We are not able to start. We are taking a little bit time to see that uh, everything comes to the normal position.
What is at present number?
No, I, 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 I can't, I, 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 yes, yes, yes. Of course, of course. There is some issues. I will come back to you after I visit the hospital.
कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी म्हटलं की या घटनेनंतर आम्ही हा समारंभ दहा मिनिटात आटोपता घेतला. निव्वळ औपचारिकता म्हणून हा समारंभ पार पडला आणि त्यानंतर आता आम्ही गर्दी नियंत्रणाच्या कामाला लागलेलो आहोत, अशा स्वरूपाची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. राजीव शुक्ला बोलतायत, आपण थेट जाऊयात.
हादसा है जिसको लेके सारे लोग दुखी हैं और जो भी जितनी मैक्सिमम मदद हो पाएगी मृतकों के परिवारों की और जो घायल हैं उनके, वो सब करने का प्रयास हो रहा है.
डी के शिवकुमार ने सर अपॉलॉजी भी आ, इसको लेकर मांगा और कहा कि हम लोग अभी डिटेल्स ले रहे हैं.
हाँ, वही सारे अभी डिटेल्स ले रहे हैं.
There's a demand that
मेरी बात भी चल रही है कर्नाटका गवर्नमेंट से भी, पुलिस से भी, फ्रेंचाइजी से भी, बी सी सी आई के लोगों के आपस में, तो ये सारी बातचीत चल रही है. उसके बाद जो तथ्य पता चलेंगे आप लोगों को अवगत कराएंगे.
there's a demand that the uh, chief minister should resign. What do you have to say to that?
नहीं नहीं, देखिए, इसमें रेजिग्नेशन ये सब फिर पॉलिटिसाइज करने की बात है, ये पॉलिटिक्स की बात थोड़ा ना है.
अब ए, एक सवाल अलग से दे दूंगा. कितने देर में हो गया रहता?
आपण पाहतोय आता राजकीय प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत आणि राजीव शुक्ला यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. हा राजकीय मुद्दा नाही आहे. या सगळ्या प्रकाराच्या प्रकाराबाबत माहिती घेतल्यानंतर यावर भाष्य करणं योग्य ठरेल, अशा स्वरूपाची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर इतरही राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. भाजपनं या मुद्द्यावरून टीका केलेली आहे. भाजपचे कर्नाटक विधानसभेचे विरोधी पक्षनेते
ये
We all ask.
Ashok यांनी सुद्धा या मुद्द्यावरून काँग्रेसवर टीका केली.
घटना हो गई, जो घटना हो गई है तो लोग जो है ये दुख व्यक्त कर रहे हैं.
एक Mister Rajiv Shukla, do you think it's a failure of law and order because the B J P is demanding that the resignation of the chief minister?
Police had an assessment, keeping that in mind, they have stopped the road show. But it happened outside.
Rajiv Shukla यांची ही प्रतिक्रिया आपण पाहतोय. या मुद्द्यावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झालेली आहे. हा सगळा प्रकार काँग्रेसच्या गलथान कारभाराचं प्रतीक असल्याचं भाजपचं म्हणणं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. बावरिंग आणि वैदेही हॉस्पिटल अशा दोन रुग्णालयांमध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. आतापर्यंत अकरा जण अकरा जण मृत्युमुखी पडल्याचं स्थानिक प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. मात्र पन्नास पेक्षा अधिक जण जखमी झालेत. यापैकी काहींची प्रकृती गंभीर असल्याचंही बोललं जात आहे. कशा पद्धतीनं गर्दी होती आणि काय नेमकी परिस्थिती होती याचा अंदाज या दृश्यांवरनं आपण पाहू येऊ शकतो आपल्याला. चिन्नास्वामी इथं चेंगराचेंगरी झालेली आहे. अकरा जण मृत्युमुखी पडलेले आहेत तर पन्नास पेक्षा अधिक जण जखमी झालेत. घटना अशी घडलेली आहे की आरसीबी म्हणजे रॉयल चॅलेंज चॅलेंजर्स बंगळुरू या संघानं अठरा वर्षानंतर विजेतेपद पटकावलं. या विजेतेपदाबद्दल जल्लोष करण्यासाठी चेन्नई बंगळुरूच्या चेन्नास्वामी चिन्नास्वामी स्टेडियमवर एक सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि या सोहळ्यादरम्यान गर्दी होऊन ही चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. एम जी रोड इथली ही दृश्य आहेत. बंगळुरूच्या M G road station metro स्टेशनच्या बाहेरची दृश्य आहेत.
त्याचबरोबर आता स्टेडियमच्या बाहेरची ही दृश्य आपण पाहतोय. मेट्रो स्टेशनवर पण मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. मेट्रो स्टेशन बंद करण्यात आले होती. विशेष करून बंगळुरूचं एम जी रोड स्टेशन बंद करण्यात आलं होतं. हे चिन्नास्वामी स्टेडियमच्या अगदी जवळ असलेलं स्टेशन आहे. आता हे स्टेशन पुन्हा सुरू झाल्याचं दिसतंय, कारण लोकांची ये जात इथं दिसते आहे, त्यामुळे मेट्रो पुन्हा एकदा सुरू झालेली आहे असं म्हणता येईल. हॉस्पिटलची दृश्य पहा. वैदेही आणि बावरिंग अशी दोन हॉस्पिटल्स तिथं आहेत. या दोन हॉस्पिटल्समध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत. या हॉस्पिटलचं नेमकं लोकेशन आपल्याला कळू शकत नाही, मात्र बावरिंग आणि वैदेही अशा दोन हॉस्पिटलमध्ये या जखमींवर उपचार सुरू आहेत. कर्नाटकचे डी जी पी काही वेळापूर्वी त्यांनी तिथं भेट दिली होती. ही दृश्य आहेत ज्यावेळेला नेमकी चेंगराचेंगरी झाली त्यावेळची ही दृश्य आहेत. ज्या दोन व्यक्तींच्या अंगावरून काही तरुण जाताना आपण पाहतोय, हे दोन तरुण त्यानंतर त्यांना गर्दीनं उचलून नेतानाची दृश्य सुद्धा आपण पाहिली असतील. तर दुसरीकडे बाहेर चेंगराचेंगरी सुरू असताना आतमध्ये मात्र खेळाडू आणि राजकीय नेते यांचा जल्लोष सुरू होता, सोहळा सुरू होता. आणि जरी डी के शिवकुमार म्हणत असले तरी आम्ही हा सोहळा दहा मिनिटात आटोपता घेतला तरी सुद्धा हा सोहळा बराच वेळ सुरू होता. दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनी संपूर्ण जबाबदारी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी स्वीकारली पाहिजे आणि तातडीनं न्यायालयीन चौकशी घोषित करावी अशी मागणी केली आहे.
So this has resulted in the death of more than eleven people. And some more uh, youths, they are still serious, they are inside I C U also. I just spoke to one of the victims. No police was there inside. Ambulance facility was not there. And they themselves were rushed to the hospital, to the Bowring hospital now. So I demand Chief Minister to take up the responsibility and he should refer the matter for the judicial inquiry and let Chief Minister decide who has to take up the responsibility. Let Chief Minister decide. But he has to refer the matter to the judicial inquiry.
अध्यक्ष आहेत भाजपचे कर्नाटकचे, त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. कोणत्याही प्रकारची योग्य ती उपाययोजना केली जात नाही आहे. प्रकार घडल्यानंतर सुद्धा हॉस्पिटलमध्ये जी अनागोंदी आहे त्या संदर्भात त्यांनी टीका केलेली आहे आणि या सगळ्या प्रकाराची चौकशी करण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. सिद्धरामय्या यांनी या सगळ्या प्रकाराची चौकशी, न्यायालयीन चौकशीची घोषणा करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर सरकारच्या कारभारावर सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे. दोन दृश्य काही वेळापूर्वीची, साधारण दीड तासापूर्वी हा सगळा प्रकार घडलेला आहे. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर गर्दी अनियंत्रित झाली. या गर्दीला नियंत्रित करताना पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आणि या लाठीचार्जमध्ये ही गर्दी अनियंत्रित होऊन तिथं पळापळ सुरू झाली आणि या पळापळीत चेंगराचेंगरी होऊन अकरा जण दगावलेले आहेत.
चार दृश्य आपण पाहतोय. स्टेडियममध्ये एकीकडे सोहळा सुरू होता तर बाहेर स्टेडियम बाहेर चेंगराचेंगरी सुरू होती. जखमींवर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत, तिथली दृश्य आपण पाहतोय. बी विजयेंद्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी बौरिंग हॉस्पिटलला भेट दिली, त्यावेळची ही दृश्य आहेत. तर चेंगराचेंगरीमध्ये अनेक जण जखमी झाले, त्यावेळची ही दृश्य आहेत. चार दृश्य हा संपूर्ण प्रकार काय होता हे सांगण्यास पुरेशी आहेत. गाडी या परिसरात जी उभी होती तिथल्या त्या गाडीची अवस्था पाहून तुम्हाला कल्पना येऊ शकते की तिथली स्थिती ज्यावेळेला ही चेंगराचेंगरी झाली त्यावेळेला काय असावी. गाडीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. गाडीचं टप आणि गाडीची काच म्हणजे आपण ज्याला विंडशील्ड विंडशील्ड म्हणतो याचं नुकसान झालेलं आहे. ही दृश्य सुद्धा काही वेळापूर्वीची आहेत. चिन्नास्वामी स्टेडियमच्या प्रत्येक प्रवेशद्वारावर जणू हे चित्र होतं. यापैकी हे एक चित्र काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत. विराट कोहली आरसीबीचा स्टार क्रिकेटपटू यांनी आपल्या भावना या सोहळ्यादरम्यान व्यक्त केला, त्यावेळची ही दृश्य आहेत. तर ही दृश्य ज्यावेळेला बाहेर चेंगराचेंगरी सुरू होती त्यावेळेला आतमध्ये सोहळा जल्लोष सुरू होता आणि या सोहळ्यादरम्यानची ही दृश्य आहेत. डी के शिवकुमार यांनी या सोहळ्यासंदर्भात असं सांगितलं की बाहेरची घटना समजल्यानंतर आम्ही हा सोहळा अवघ्या दहा मिनिटात आटोपता घेतला. मात्र जवळपास अर्धा ते पाऊण तास हा सोहळा सुरू होता, विजयी जल्लोष सुरू होता, बाहेर गर्दी नियंत्रणाबाहेर जात होती. मुख्यमंत्री सिद्धरामय्या थेट आपण जाऊयात.
Moment, a moment of happiness turning into tragedy. Siddaramaiah sir, what would you like to say to the families? Sir, eleven people losing. Sir,
Siddaramaiah मुख्यमंत्री कर्नाटकचे यांनी आता हॉस्पिटलमध्ये भेट दिलेली आहे आणि आता प्रतिक्रियेसाठी माध्यमांनी त्यांना विचारणा केली, मात्र ते काहीही न बोलता निघून गेलेले आहेत. काही वेळापूर्वीची ही दृश्य आपण पाहतोय. ज्यावेळेला चेंगराचेंगरीमध्ये काही जणांची प्रकृती, काही जण अत्यवस्थ झाले त्यावेळेला तिथे त्यांच्यावर प्रथमोपचार करून त्यांना शुद्धीवर आणण्याचे प्रयत्न सुरू होते. मात्र हे प्रयत्न अकरा जणांच्या बाबतीत अपयशी ठरले. अकरा जणांचा यामध्ये आतापर्यंत मृत्यू झालेला असल्याची माहिती स्थानिक प्रशासनानं दिली आहे. तर पन्नासपेक्षा अधिक लोक यामध्ये जखमी झालेले आहेत. दोन हॉस्पिटल्स, बौरिंग आणि वैदेही हॉस्पिटल्स, या दोन हॉस्पिटल्समध्ये सध्या यांच्यावर उपचार सुरू आहेत. यापैकी काही जणांची प्रकृती अतिशय गंभीर आहे. घडलेल्या दुर्घटनेबद्दल आम्ही माफी मागतो अशा स्वरूपाची स्पष्ट भूमिका डी के शिवकुमार उपमुख्यमंत्री कर्नाटकचे आहेत त्यांनी घेतलेली आहे. तर कर्नाटकच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते के अशोक यांनी मात्र या सगळ्यावर टीका केलेली आहे. एक फोटो ऑपॉर्च्युनिटीसाठी काँग्रेसनं हा सगळा प्रकार घडवून आणला असा आरोप त्यांनी केलेला आहे. तर बी विजयेंद्र यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष कर्नाटकचे यांनी सुद्धा काँग्रेसच्या कारभारावर टीका केलेली आहे. सरकार या सगळ्याला जबाबदार आहे आणि या सगळ्या प्रकाराची न्यायालयीन चौकशी केली पाहिजे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. काही वेळापूर्वी बी विजयेंद्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची भेट घेतली, त्यांच्याबरोबर त्यांनी संवाद साधला. त्यावेळची दृश्य आपण पाहत होतो. चिन्नास्वामी स्टेडियमच्या सर्व प्रवेशद्वारांवर गर्दी होती आणि ही गर्दी नियंत्रणात आणताना पोलिसांच्या नाकी नऊ येत होते. त्यापैकी एका प्रवेशद्वारावर ही चेंगराचेंगरीची घटना घडलेली आहे. इतर प्रवेशद्वारावर सुद्धा पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत ही गर्दी नियंत्रणात आणलेली आहे. राजीव शुक्ला यांनी काही वेळापूर्वी काय प्रतिक्रिया दिली होती आपण ऐकूयात.
और हम सब लोगों को इसका बहुत बड़ा जो है ये इस दुर्भाग्यपूर्ण घटना का बहुत बड़ा दुख है और हम जो भी मदद हो सकती है अपनी तरफ से सब लोग मदद करेंगे। और किसी को अपेक्षा नहीं थी कि इस तरह की घटना होगी, क्योंकि लीग के मैचेस में इस तरह भीड़ उमड़ पड़ेगी लाखों लोगों की और इस तरह भगदड़ हो जाएगी और लोग मारे जाएंगे, हमने सोचा भी नहीं था। तो इसलिए बहुत बड़ी है। पहले कुछ अंदेशा पुलिस को था, जो मेरी बात हुई कर्नाटका गवर्नमेंट से, तो लोगों ने बताया कि उन्होंने इसीलिए जो है वो कैंसिल किया था रोड मार्च जो था, रोड शो उन्होंने कैंसिल किया था और स्टेडियम के अंदर कार्यक्रम रखा था जैसा विश्व कप में मुंबई में हुआ था। लेकिन इस तरह बाहर उसके भीड़ इतनी हो जाएगी हो जाएगा इसकी किसी को परिकल्पना नहीं थी। अभी सारी डिटेल्स ले रहे हैं, फ्रेंचाइजी से भी बात चल रही है, हम लोग बी सी सी आई के लोग भी आपस में बात कर रहे हैं। चूंकि बी सी सी आई का फंक्शन नहीं था इसलिए बी सी सी आई की सीधी कोई जिम्मेदारी नहीं थी, लेकिन हम इसको पता लगाने की कोशिश कर रहे हैं और इसके बाद जो विस्तार से डिटेल आएंगे उन लोगों उन डिटेल से आप लोगों को अवगत कराएंगे।
But Rajiv, the demand that
हाँ, वही सारे अभी डिटेल्स ले रहे हैं। मेरी बात भी चल रही है कर्नाटका गवर्नमेंट से भी, पुलिस से भी, फ्रेंचाइजी से भी, बी सी सी आई के लोगों के आपस में, तो ये सारी बातचीत चल रही है। उसके बाद जो तथ्य पता चलेंगे आप लोगों को अवगत कराएंगे।
there's a demand that the uh, Chief Minister should resign. What do you have to say to that?
नहीं नहीं, देखिए इसमें रेजिग्नेशन ये सब फिर पॉलिटिसाइज करने की बात है, ये पॉलिटिक्स की बात थोड़ा ना है।
हा सोहळा बीसीसीआयच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला नव्हता असं राजीव शुक्ला सांगतात, त्यामुळे आमची जबाबदारी नाही आहे. मात्र कर्नाटक सरकार, पोलीस आणि फ्रँचायझी आरसीबी यांच्याकडनं आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न करत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दरम्यान चार दृश्य स्टेडियममध्ये एकीकडे सोहळा सुरू होता तर स्टेडियम बाहेर चेंगराचेंगरी सुरू होती. चेंगराचेंगरीची दृश्य आपण पाहतोय. काही वेळानंतर चेंगराचेंगरीमध्ये जखमी झालेल्यांना रुग्णालयात आणण्यात आलं. त्या रुग्णालयामधली धावपळ आपण एका दृश्यांमध्ये पाहतोय. तर चेंगराचेंगरीमध्ये अनेक जण जखमी झाले. या जखमींना प्रत्यक्ष घटनास्थळी प्रथमोपचार करून त्यांना शुद्धीवर आणण्याचे प्रयत्न सुरू होते. ही चार दृश्य एका सोहळ्याची, या सोहळ्यामध्ये काय काय घडलं हे सांगणारी.
आतापर्यंत या चेंगराचेंगरीमध्ये अकरा जणांचा मृत्यू झालाय तर पन्नासपेक्षा अधिक जण जखमी झालेले आहेत. बाउरिंग हॉस्पिटल आणि वैदेही हॉस्पिटल या बंगळुरूमधल्या दोन हॉस्पिटल्समध्ये, दोन रुग्णालयामध्ये या जखमींवर उपचार सुरू आहेत. यापैकी काहींची प्रकृती गंभीर आहे, त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती सुद्धा स्थानिक प्रशासनाच्या वतीनं व्यक्त करण्यात येते.